करार एका लग्नाचा सीझन दोन भाग एक्केचाळीस. त्या या वाड्याची सुनबाई आहेत, त्यामुळे त्यांनी वाड्याची साफसफाई केली तरी तात्या काही बोलणार नाही. राजश्री कीर्तीला तिथे पाहून तोंड वाकडं करत म्हणते. तडफदार दीपाला वकिलांची गरज आता लागायला लागली तर? कीर्ती कुस्तीत हसत दीपाला टोमणे मारायला लागते. कीर्ती, उगीच माझ्या लोकांवर जाऊ नकोस. मी कालपर्यंत गप्प होते कारण जेन्युइन मला तुझ्याबद्दल, केतनबद्दल काळजी वाटत होती. शिवाय गेले काही वर्ष माझे हात बांधून होते, जे तू सांगितलं होतं मला की मला कॅन्सर आहे म्हणून. पण गेल्या दोन वर्षात मला तुझ्या बऱ्याच गोष्टी समजल्या आहेत. त्यामुळे आता माझ्या माणसांशी उगाच पंगा घ्यायला गेलीस तर माझ्यासारखं वाईट कोण नसेल. यामुळे मी तुला सोडणार नाही. खरी दीपा कशी आहे हे तुझ्याशिवाय अजून कोणाला चांगलं इथे माहीत आहे. दीपा तिला चांगलं सुनावते. तू तू माझं वाईट करणार म्हणतच कीर्ती तिच्या अंगावर धावून जाते. हातात इतका वेळ लपलेला चाकू तिच्या गळ्याला लावते. तसं या तिघी जणी चांगल्याच घाबरतात. राजश्री तिचं लक्ष नाही हे पाहून प्रसंगावधान राखून पळ काढते आणि आपल्या आणि मांडवाच्या दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या रणवीरकडे जाते. ह्यांच्या गप्पा चालू असतात तेव्हाच शशांक मुलांना घेऊन शेतातही गेला हो- गेलाही होता, त्यामुळे तो त्यांच्याबरोबर नव्हता. काय झालं वहिनी, तुम्ही अशा इतक्या का घाबरला आहात? वहिनीला असं त्याच्याकडे पळत येताना पाहून रणवीर व राजवीर दोघंही राजश्रीकडे येतात. रणवीर तिला तिच्या हातात पाण्याचा ग्लास देत विचारतो. ती आधी तो पाण्याचा ग्लास तोंडाला लावून गटागटा सर्व पाणी संपवते. राजश्री, झालंय काय नक्की? राजवीर आता जरा टेन्शनमध्ये येतच तिच्या हातातला ग्लास घेत विचारतो. ती कीर्ती, दीपाताई, गळा, तुम्ही तुम्ही चला ना दोघं माझ्याबरोबर. राजश्री खूप घाबरली होती. ती राजवीरचा हात पकडून ओढतच आपल्याबरोबर न्यायला लागते. अर्थात रणवीरही मागे आला होता त्यांच्या. तिघेही तिथे येतात जिथे या दोघी आणि शशी उभ्या असतात. कीर्ती हातातला चाकू गळ्यावर खोल दाबत असते चिडून आणि दीपा तिला शांत करायचा प्रयत्न करत असते. कीर्ती, काम डाऊन. रणवीरजी फक्त तुझेच आहेत, ओके? मी जाते थोड्याच वेळात. शेवटी कीर्ती काहीच ऐकत नाही म्हटल्यावर दीपा कसंबसं ओरडून बोलते आणि नेमकी तीच वाक्य नुकत्याच आलेल्या रणवीरच्या कानावर पडतात. त्याला दीपाचा खूप राग येतो. परत सहा वर्षापूर्वीची इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. आपल्या प्रेमाचा परत एकदा ती त्याला न सांगता त्याग करायला जात होती.
त्याची काही एक गरज नाही. रणवीर रागातच कीर्तीच्या मागे येऊन त्यांच्या नकळत आपल्या एका हाताने कीर्तीचा गळा आवड आवळतो. रणवीर, रणवीर सोडा मला, नाहीतर मी बघ तिच्या गळ्यावर अजून खोल दाबेन आणि नाही आज तिला ढगात पोहोचवलं तर बघ. कीर्ती आपला गळा त्याच्या हातून हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणते, पण त्या गडबडीत तो चाकू पडतो आणि दीपा तिच्या तावडीतून सुटते. तसं दीपा पटकन मागे सरकून मोकळा श्वास घ्यायला लागते. हे सर्व घडत असतानाच गावातील लोकही जमले होते. काय चाललंय पोरांनो? एवढी गर्दी झालेली बघून तात्याही त्यांच्याजवळ येत बोलतात आणि कीर्तीला असं पाहून तात्या आश्चर्यचकित झाले होते. काही नाही तात्या, आता खरं कुठे मिसेस कीर्ती यांना आपण त्यांची जागा दाखवून द्यायची आहे, असं बोलत रणवीर कीर्तीच्या हातातला झ हाताला झटका देऊन तो पुढे जातो जिथे खांब असतो. नैना, बास झालं ही लपाछपी खेळायची, आता सत्य काय आहे ते समजलं पाहिजे सर्वांना, तो मोठ्यानं बोलतो. नैना ते नाव ऐकून आता गावा गावकऱ्यांत एकच कल्लोळ सुरू होतो. दीपाही मनातल्या मनात आश्चर्य होत होती ते नाव आपल्या मनात घेऊन आणि तिला परत ते आठवत आठवतं जे मगाशी तिला एक चुरख्यातील मुलगी धडकलेली. हो, मिस नैना. रणवीर बोलत बोलत त्या खांबामागे असलेल्या नैनाचा एक हात पकडतो आणि तिला खेचून बाहेर काढतो. तशी एक मुलगी तोंडाला ओढणी बांधलेली दिसते. सर्व गावकरी तिच्याकडेच पाहत असतात. कीर्तीही आता आपले भांडे पकडले जाणार म्हणून हळूहळू मागे सरकायला लागली होती. नैना सगळ्यांवर नजर टाकते आणि हळूहळू आपल्या तोंडावरची ओढणी दूर करते. तिला तसं पाहून सगळे आश्चर्यचकित होत होते चकित झाले होते. बायका तिला तसं पाहून आपल्या शेजारी उभे असलेल्या लहानग्यांचे डोळे हाताने झाकतात. तिला तसं पाहून रणवीर आणि दीपालाही चांगलाच झटका बसतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात. कीर्ती तर आता फुल पळून जाण्याच्या तयारीत असते. नैना काही बोलणार तोच कीर्तीचा हात पकडून दीपा नैनासमोर तिला खेचतच उभं करते. नैना, सांग सर्वांना, तुझ्यासोबत जे काही झालं ते या कीर्तीनेच केलं ना? दीपा नैनाच्या डाव्या गालाकडे निर्देश करत बोलते. नैनाचा तो गाल खूप विद्रूप दिसत होता. जणू काही त्याच्यावर कुणी ऍसिड हल्ला केला असावा. डागही तसे ताजे वाटत होत नव्हते, पण दिसताना तो गाल मात्र खूप भयानक दिसत होता. हो, या कीर्तीनेच माझ्यावर हल्ला केला. नैनाने होकारात मान हलवली. सगळे चाट पडले ते ऐकून. ही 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 खोटं बोलत आहे, हिला तर मी ओळखतही नाही, कीर्ती जोरात ओरडते. शटअप कीर्ती. दीपाही मग तिच्या कानाखाली लावत जोरात ओरडते. मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की तू बरोबर आहेस.
हे सर्व काय चालू आहे मला कळेल का? तात्या परत एकदा तोच सवाल करतात. तसं रणवीर तात्यांच्या जवळ जातो. थोडं थांबा तात्या, लगेच कळेल, रणवीर तात्यांना बोलतो. तसं तिथे एक मर्सिडीज येऊन थांबते. त्यातून एक थ्री पीस घातलेला, डोळ्यांना गॉगल, पायात स्टँडर्ड ब्रँडचा शूज घालून आलेला एक तरुण मुलगा उतरतो. त्याला पाहून दीपा, नुकताच आलेला शशांक, शशी आणि कीर्ती सुद्धा आश्चर्याने पाहायला लागतात. हे कोण पाहुणं म्हणायचं? तात्या त्या तरुण मुलाला पाहून विचारतात. तसं रणवीर त्याच्याकडे पाहत हसतो आणि आलोच मी तात्या म्हणत त्या तरुण मुलाकडे चालत जायला लागतो. त्याच्या मागे दीपा, कीर्ती, शशांक, शशीही जातात. हाय मिस्टर अविनाश, मी रणवीर. तुम्हाला तासाभरापूर्वी कॉल करून इथे यायला विनंती केली होती. रणवीर त्याच्यासमोर हात करत बोलतो. ओ येस येस, हिंदकेसरी पैलवान रणवीर गायकवाड, nice to meet you again. हातात हात देत तो तरुण मुलगाही हसून त्याला म्हणतो आणि मिठी मारतो. हे इंग्रजी टाईप शेकहँडपेक्षा आपल्या भारतीय पद्धतीने मिठीत स्वागत केलेलं खूप भारी वाटतं, असंच काही तुम्ही म्हटला होता ना आपल्या पहिल्या भेटीत? अविनाश त्याला आलिंगन देत हळूच कानात बोलतो. तसं रणवीरच्या चेहऱ्यावर स्माईल येते. हो, पण तुम्ही आपली भेट पहिली भेट विसरला नाही वाटतं? तो त्याच्या मिठीतून बाजूला होत स्वतःला सावरत म्हणतो. तुम्हाला असा कसा विसरेन पहिलवान? शेवटी तुम्ही तर मला जीवनदान दिलं होतं दोन वर्षापूर्वी. तोही हसत आपला सूट नीट करत म्हणतो. हम्म, बरं, ह्यांना तर तुम्ही ओळखताच. रणवीर दीपा, शशी व शशांककडे पाहत म्हणतो. ते माझे वडील तात्या आणि बाकीचे इतर गावकरी. तो तात्या व गावकऱ्यांकडे बोट करत म्हणतो. अविनाश तात्यांच्या पाया पडतो आणि गावकऱ्यांकडे पाहत हसून हात जोडतो. तसं सगळे त्याच्याकडे पाहून स्मित करतात. तर तात्या त्याला नेहमी चिरंजीव राहा असा आशीर्वाद देतात. पण बाकी दीपा व इतर मात्र अजून शॉकमध्ये होते असतात. मी काय म्हणालो होतो मगाशी दीपाजी, माझी माणसं तीन तासाच्या आत अविनाशला शोधून काढतील. पहा, अजून तीन तासही झाले नाही आपण बोलून, तरीही अविनाश आपल्या समोर आहे. रणवीर अजूनही शॉकमध्ये असलेल्या दीपाच्या कानात हळूच बोलतो. दीपा एकदा त्याच्याकडे पाहते पण काही बोलत नाही. पण मनातून तिला आश्चर्य वाटत असतं. आज पहिल्यांदाच त्याच्या नुसत्या नावात काय जादू आहे हे तिला कळालं होतं. हा तर मग कीर्ती, तुमचं काय मत आहे यावर? नाही म्हणजे ओळखता ना तुम्ही या मिस्टर अविनाश ना? रणवीर कीर्तीसमोर जाऊन बोलतो. ती मात्र मान खाली घालून उभी होती. तिचा पत्ता कट झाल्याचं एव्हाना आता तिच्या चांगलंच लक्षात आलं होतं. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.